मंडळी, झी मराठीवर लवकरच पाच नवीन मालिका आणि एक रियालिटी शो दाखल होत आहे. याचाच एक भाग म्हणून झी मराठीवरती येत्या बारा फेब्रुवारीपासून दोन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. यामध्ये शरयू सोनावणे, प्रसाद जवादे आणि मुग्धा कर्णिक यांची प्रमुख भूमिका असलेली पारू ही मालिका बारा फेब्रुवारीपासून संध्याकाळी सात वाजता झी मराठीवर प्रसारित होणार आहे. तर शेलू किंजवडेकर आणि पूर्वा फडके यांची प्रमुख भूमिका असलेली शिवा ही मालिका बारा फेब्रुवारीपासून रात्री नऊ वाजता प्रसारित होणार आहे. तर या दोन मालिकाखेरीज आणखी तीन मालिका आणि एक रियालिटी शो प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. अशातच आता झी मराठीवरील एक प्रसिद्ध कार्यक्रम प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. झी मराठीने एक वेगळी संकल्पना घेऊन तयार केलेला रियालिटी शो जाऊबाई गावात या शोचा महाअंतिम सोहळा अकरा फेब्रुवारीला संध्याकाळी सात वाजता होणार आहे. तर हार्दिक जोशी सूत्रसंचालन करत असलेला जाऊबाई गावात हा कार्यक्रम या आठवड्यात संपणार आहे. तर या शोसाठी आता टॉप फाय फायनलिस्ट भेटले आहेत. यामध्ये संस्कृती साळुंके, रमशा फारुकी, रसिका ढोबळे, श्रेजा म्हात्रे आणि अंकिता. तर अशा टॉप फायनलिस्ट जाऊबाई गावातच्या पहिल्या पर्वाला लाभल्या आहेत. तर मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध दिग्दर्शक आणि अभिनेते महेश मांजरेकर हे या टॉप फाय फायनलिस्टमधून विजेता घोषित करणार आहेत. तर रविवारी अकरा तारखेला हा रियालिटी शो संपल्यानंतर चला हवा येऊ द्या हा शो सोमवार ते शनिवार रात्री साडेनऊ वाजता प्रसारित होणार आहे. तर झी मराठीवरील प्रसिद्ध जाऊबाई गावात हा शो लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या शोविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.